नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, यामध्ये कर्मचाऱ्यांना मुख्यमंत्र्यांची भेट, पगारवाढ, थकबाकी दोन हप्त्यांमध्ये मिळणार, चौतीस हजार रुपयांपर्यंत खात्यात येणार. हजारो कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. या वर्षात त्यांच्या पगारात मोठी वाढ होणार आहे. नवीन देयक आयोगाने वेतनश्रेणी वाढीचे आदेश जारी केले आहेत. राज्य सरकारने नियोजन अधिकाऱ्यांच्या पगारात वाढ केली आहे. वित्त विभागाकडून अधिसूचना जारी करण्यात आली असून कर्मचाऱ्यांनाही थकबाकी मिळणार आहे. सरकारने नव्या वर्षापासून नियोजन अधिकाऱ्यांच्या पगारात वाढ केली आहे. कर्मचाऱ्यांना दोन हप्त्यांमध्ये थकबाकी दिली जाईल. नव्या देयक आयोगांतर्गत वेतन श्रेणीत महत्त्वपूर्ण बदल करण्यात आला आहे. वेतन श्रेणीतील या वाढीचा फायदा सर्व कर्मचाऱ्यांना होणार आहे. रोजगार अधिकाऱ्यांना शासनाकडून वेतन श्रेणी सुधारणा झाली आहे. चांगली बातमी घेऊन वित्त विभागाने वेतन श्रेणी वाढवण्याची अधिसूचना जारी केली आहे. या वाढीमुळे कर्मचाऱ्यांना अधिक सामाजिक लाभ मिळणार आहेत. नोकरदार अधिकाऱ्यांच्या वेतन श्रेणीत सुधारणा करण्यासाठी सरकारने पूर्ण तयारी केली आहे. नवीन वर्षामुळे कर्मचाऱ्यांना आर्थिक सुबत्ता येण्याची शक्यता अधिक आहे. नव्या वेतन श्रेणीत वाढ करण्याचा हा निर्णय सर्व कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. नवीन वर्षामध्ये कर्मचाऱ्यांच्या हितासाठी सरकारने हे महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. पगारात मोठी वाढ. नव्या वेतन आयोगाच्या वाढीसह पगारात मोठी वाढ होणार आहे. मंजूर वेतन श्रेणी सहा हजार पाचशे ते दहा हजार पाचशे रुपयांऐवजी आठ हजार ते तेरा हजार पाचशे रुपये असेल. नवीन वेतन आयोगांतर्गत कर्मचाऱ्यांना चांगले भत्ते मिळणार आहेत. त्यांच्या वेतनवाढीच्या समर्थनामुळे कर्मचाऱ्यांची स्वतःची वकिली वाढली आहे. कर्मचाऱ्यांना पात्र वेतन दिले जाईल याची सरकारने खात्री केली आहे. नवीन वेतन आयोगांतर्गत स्थानिक पातळीवरील वाद मिटवले जातील. मंजूर वेतन श्रेणीत वाढ करून जनरल भविष्यात चांगल्या दिशेने पावले उचलतील. सरकारने नव्या वेतन आयोगाच्या माध्यमातून सामाजिक आणि आर्थिक समृद्धीला पाठिंबा दिला आहे. सहाव्या वेतन श्रेणीसाठी पे बँड स्तर निश्चित केला आहे. सहाव्या वेतन श्रेणीमुळे कर्मचाऱ्यांना वाढीव वेतनाचा लाभ मिळणार आहे. वित्त विभागाच्या सूचनेनुसार पे बँड स्तर नऊ हजार तीनशेवरून चौतीस हजार आठशेपर्यंत वाढविण्यात आला आहे. पे बँड लेवल दोनमध्ये ग्रेड पे चार हजार आठशे रुपये वाढवून नऊ हजार तीनशे ते चौतीस हजार आठशे रुपये करण्यात आला आहे. सहाव्या वेतन श्रेणीसाठी नवीन पे बँड स्तर निश्चित करण्यात आले आहेत. कर्मचाऱ्यांचा ग्रेड पे पाच हजार चारशे झाल्यावर त्यांना फायदा होईल. वेतन श्रेणीतील वाढीमुळे प्रत्येकाची वाढ होईल. पे बँड लेवल दोनमधील कर्मचाऱ्यांची वेतन श्रेणी नऊ हजार तीनशे ते चौतीस हजार आठशे रुपये असेल. आदेशानुसार नवीन वेतन श्रेणीमुळे कर्मचाऱ्यांचे समाधान होणार आहे. वित्त विभागाचा आदेश नवीन पे बँड स्तर स्थापित करतो. कर्मचारी नवीन वेतन आयोग दोन हप्त्यांमध्ये रक्कम भरणे. कर्मचाऱ्यांना दोन हप्त्यांमध्ये रक्कम दिली जाणार आहे. दुरुस्ती आदेश जारी केला. झारखंड सरकारने हायकोर्ट आणि ॲडव्होकेट जनरल यांच्या आदेशाचे पालन केले आहे. नियोजन अधिकाऱ्यांच्या वेतन श्रेणीत उलथापालथ झाली आहे. परिस्थितीनुसार दुरुस्तीचे आदेश जतन करण्यात आले आहेत. वित्त विभागाने पगारवाढीची अधिसूचना जारी केली आहे.
तीन हजार ते पाच हजार रुपयांच्या वाढीचा फायदा कर्मचाऱ्यांना होणार आहे. सरकारी नोकऱ्या कर्मचाऱ्यांना नवीन वेतन पातळीसह सन्मानित करतील. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांच्या उन्नतीला चालना मिळणार आहे. समृद्धीसाठी आर्थिक पाठबळ बळकट केले जात आहे. अधिसूचनेमुळे कर्मचाऱ्यांचे राहणीमान चांगले राहणे अपेक्षित आहे. तर मित्रांनो, हीच माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.